आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये डाळ खातो, पण या साध्याशा डाळीमध्ये किती न्यूट्रिशन आहेत किंवा किती त्याचे फायदे आहेत हे आपल्याला माहीतच नाही आहे. तर नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या घरात अवेलेबल असणाऱ्या डाळी आपण ज्या रोजच्या आहारात खातो त्या किती इम्पॉर्टंट आहे, त्याचे काय फायदे आहेत आणि त्या आपण किती प्रमाणात घेतल्या पाहिजे, त्याच्यामध्ये किती प्रमाणात न्यूट्रिशन आहे हे आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डाळीमध्ये प्रोटीनचे प्रमाण असते, त्यामुळे प्रोटीनचा उत्तम सोर्स डाळींमधून आपल्याला मिळू शकतो. तर तर शंभर ग्रॅम डाळीमध्ये आपल्याला बावीस ते पंचवीस ग्रॅम एवढं प्रोटीन मिळतं. त्यामुळं तर शाकाहारी लोकांसाठी प्रोटीनचा सगळ्यात उत्तम सोर्स म्हणजे डाळी. आपण रोजच्या आहारामध्ये डाळी ॲड केल्यानंतर आपला निम्मा फिफ्टी पर्सेंट प्रोटीनचा सोर्स हा डाळींमधून कंप्लीट होऊ शकतो. दुसरं म्हणजे याच्यामध्ये फायबरचं प्रमाण असतं, त्यामुळं पचनास मदत होते. कारण शंभर ग्रॅम डाळीमध्ये सात ते आठ ग्रॅम एवढं फायबर असतं, जे आपल्या आपल्या जे आपल्या पचनासाठी मदत करतं. डब्ल्यू एच ओच्या रिपोर्टनुसार आपल्या बॉडीला दिवसभरात पंचवीस ते तीस ग्रॅम एवढं फायबरची गरज असते आणि त्याच्यापैकी सात ते आठ ग्रॅम हे डाळीतून कव्हर होऊ शकतं. फायबर डाळीत असलेल्या फायबरमुळं आपल्याला पचन सुधारतं, तसेच बद्धकोष्ठता कमी होण्यासाठी मदत होते. तसेच जर तुम्हाला वजन नियंत्रणात आणायचं असेल तर तुम्ही डाळीचं सूप घेऊ शकता. तिसरं म्हणजे आपल्या बॉडीसाठी लागणारे काही विटॅमिन्स तसेच खनिज द्रव्य डाळीमध्ये असतात. पर ग्रॅम मसूर डाळीमध्ये सात मिलीग्रॅम एवढं लोह असतं, जे आपल्याला आपल्या बॉडीसाठी महत्त्वाचं ठरतं. याच्या ॲनिमियामध्ये आपण मसूर डाळ घेऊ शकतो, जी आपल्या बॉडीसाठी फायदेशीर ठरते. शंभर ग्रॅम हरभरा डाळीमध्ये एकशे पंधरा मिलीग्रॅम एवढं मॅग्नेशियम मिळतं, जे आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये किंवा बॅलन्समध्ये ठेवण्याचं काम. म्हणजे डाळीमध्ये फोलेट म्हणजेच व्हिटॅमिन बी नाईन असतं, जे आपल्या बॉडीसाठी. चौथं म्हणजे डाळीमध्ये पोटॅशियम असतं, जे आपलं हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत करतं. चौथा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी तसेच मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी डाळीचा उपयोग केला जातो. डाळी जर आपण घेतल्या तर आपलं वजन कमी होण्यासाठी मदत करतं, कारण याच्यामध्ये फायबर असतं. तसेच डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा तीस ते पस्तीसच्या आसपास असतो, ज्याच्यामुळे आपलं ब्लड शुगर कंट्रोल ठेवण्याचं किंवा बॅलन्समध्ये ठेवण्याचं काम डाळी करत असतात. त्याचा उपयोग केला जातो. आपण जर आहारात रो रेग्युलरली डाळ खात असू तर त्याच्यामध्ये असणारं पोटॅशियम आणि फायबर आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये किंवा बॅलन्समध्ये ठेवण्याचं काम करत असतं. त्याच्यामुळे आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. तसेच आपल्या बॉडीमध्ये एल डी एल म्हणजे जे बॅड फॅट असतं ते कमी करण्यासाठी तसेच एच डी एल म्हणजेच जे गुड फॅट असतं ते वाढवण्यासाठी डाळी उपयोगी ठरतात.
हे आपण पाच फायदे पाहिले. तर आता आपण पाहणार आहोत डाळी कशा प्रकारे आपण घेतल्या तर त्याचा बॉडीला जास्त फायदा होऊ शकतो. तर पहिलं म्हणजे आपण डाळीचं सूप घेऊ शकतो, जे आपल्याला फॅट लॉसमध्ये मदत होऊ शकते किंवा जेव्हा आपण आजारी असतो किंवा जास्त आपल्याला हेवी खायचं नसतं, लाईट काहीतरी खायचं असेल तेव्हा आपण डाळीचं सूप घेऊ शकतो किंवा डाळीची खिचडी बनवू शकतो. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर बेस्ट म्हणजे तुम्ही डाळीची खिचडी तुमच्या आहारात ॲड केली तर ते तुम्हाला जास्त उपयुक्त ठरू शकतं. डाळी खाण्याची योग्य पद्धत म्हणजे त्या भिजवून शिजवून खाल्ल्या. जर तुम्ही फ्राय करून खात असाल तर ते थांबवलं पाहिजे, कारण जर जेव्हा तुम्ही डाळ फ्राय करता तेव्हा त्याच्यात जे न्यूट्रिशन असतात त्याचा लॉस होतो आणि त्याच्यामध्ये न्यूट्रिशन राहत शिल्लक राहत नाही. त्यामुळे डाळी ह्या फ्राय करून नाही तर शिजू भिजवून थोडा वेळ भिजत घालून नंतर त्या शिजवून खाल्ल्या पाहिजेत, जेणेकरून त्याचा बॉडीसाठी आपल्या चांगला आणि व्यवस्थित फायदा होतो. तर साधीशी ही डाळ आपल्या आहारामध्ये जर आपण रेग्युलरली ॲड केली तर आपल्याला त्याच्यामधून फायबर, प्रोटीन, लोह, फोलेट यासारखे घटक आपल्या बॉडीसाठी मिळतात. आणि रोजच्या आहारामध्ये जर तुम्ही डाळ ॲड केली तर तुमचं निम्म न्यूट्रिशन हे त्याच्यामधूनच क्लि कवर होतं. त्यामुळे नक्कीच तुमच्या आहारामध्ये डाळीचा समावेश करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची कोणती आवडती डाळ आहे. आणि व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.